न्यूज न्यूज लोकप्रिय मौदा तालुक्यातील येथे महाराणा प्रताप यांची जयंती साजरी महाराणा प्रताप हे सिसोदिया घराण्यातील मेवाडचे राजपूत राजा होते मुघल साम्राज्याच्या विस्तारवादी धोरणाचा प्रतिकार करण्यासाठी त्यांनी पंधराशे शहात्तर मधील हळदी घाटीच्या लढाईसह अकबराविरुद्ध अनेक मोठ्या लढाया केल्या इद्धा कारा साथी प्रता प्रता प्लोक नायक बंदे। गनिमी युद्धाद्वारे त्यांच्या लष्करी प्रतिकारासाठी प्रताप लोकनायक बनले पुढे छत्रपती शिवाजी महाराजांनी मुघलांविरोधात उपयोग केला इंग्रजी दिनदर्शिकेनुसार महाराणा प्रताप प्रता यांचा जन्म नऊ मे पंधराशे चाळीस रोजी कुंभलगड दुर्ग येथे झाला परंतु राजस्थानातील राजपूत समाजातील काही गट त्यांचा जन्मदिवस हिंदू तिथीनुसार साजरा करतात महाराणा प्रताप यांनी त्यांच्या आईकडून युद्ध कौशल्याचे शिक्षण घेतले होते महाराणा प्रताप यांच्याकडे चेतक नावाचा घोडा होता या घोड्यामुळे महाराणा प्रतापांना अनेक लढाईंमध्ये यश मिळाले होते हळदी घाटी युद्धात जवळपास घेऊन महाराणा प्रताप यांनी मुघलांच्या सैनिकांचा सामना केला होता आज दिनांक नऊ मे दोन हजार पंचवीस रोजी मौजा इंदोरा येथे वीर शिरोमणी महाराणा प्रताप यांची जयंती साजरी केली गावातील सरपंच श्री नेकसिंग अहेरवार व उपसरपंच श्री नकुल लोनिया ग्रामपंच सदस्य सदस्य प्रतिभा नवनिया श्रीमती अरुणाबाई कचहवाह श्री ऋषिराज सेंगर आणि गावातील सामाजिक कार्यकर्ते श्री अशोक सिंग सेंगर संदीप सेंगर अर्जुन सिंग गहेरवार करण सिंग सेंगर संतोष सेंगर बलदेव सिंग सेंगर मिथुन कचवाह जनक नकुरिया चंद्रशेखर सेंगर मानसिंग नकुरिया सचिन सेंगर निखिल सेंगर हिमांशु गौर विकी नवीनया मुकुल गहेरवार शिवम नकुरिया वैभव सेंगर परेश गहेरवार अनुज कचवाहा संगू नवनिया नवीनया पृथ्वी सिंगर निखिल विरवे वेदांत ठाकूर आणि गावातील इतर मान्यवर उपस्थित होते याप्रसंगी अल्पहार देण्यात आला सिटी इंडिया न्यूजसाठी प्रतिनिधी राहुल पानतावणे